नमस्कार, खेळातून शिकूयाच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. रांगोळी काढणे ही एक कला आहे. आपल्याकडे तर रांगोळीला पारंपरिक महत्त्व पण आहे. रांगोळीमुळे मुलांचा सूक्ष्म स्नायूंचा विकास तर होतोच, शिवाय मुलांच्या नवनिर्मितीला वाव मिळतो. रांगोळी हे व्यक्त होण्याचे उत्तम माध्यम आहे. विविध रंगांमुळे सर्जनशीलतेला सुद्धा वाव मिळतो. यासाठी आपण वेगवेगळे रंग, फुले, पाने, रंगीत दगड, रांगोळी यांचा वापर करू शकता. बघूया ताई या सर्व साहित्यानिशी मुलांना काय सांगत आहे. मुलांना गोलात बसवून ताई साहित्याची ओळख करून देते. वेगवेगळे रंग, इथे काही धान्ये जसे तांदूळ, डाळ सुद्धा घेतलेले दिसत आहेत. ताई मुलांना मोबाईलवरील एक रांगोळीचा नमुना दाखवते आणि आपण अशीच रांगोळी काढणार असल्याचे पण सांगते. कागदावर ताई रांगोळी काढते व मुले त्यामध्ये रांगोळीचे रंग भरतात. शेवटी पाने चिकटवतात. छान आहे ना उपक्रम? मुलांना हे करताना फार गंमत येते. इथे कागदावर केले तसे मुलांना गटात बसवून जमिनीवर किंवा अंगणात अशी रांगोळी काढायला आणि रंग भरायला तुम्ही देऊ शकता. तसेच मनाने जशी काढायची आहे तशी काढण्याचे स्वातंत्र्य मुलांना दिल्यास ते अधिक चांगले व्यक्त होतील. प्रत्येक रांगोळीचे कौतुक करायला मात्र विसरू नका. मुले रांगोळी काढत असतानाचे फोटो किंवा व्हिडिओ आम्हाला व्हॉट्सॲपवरती नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन उपक्रमात. धन्यवाद.